नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण एका अतिशय महत्त्वाच्या योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे आपल्या धनगर समाज बांधवांसाठी आहे. त्यांच्यासाठी एक नवीन योजना सरकारने जाहीर केलेली आहे, ती म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना. मित्रांनो, सरकारने सुरू केलेल्या या योजनेचा उद्देश गरीब आणि वंचित कुटुंबांना पक्के घर उपलब्ध करून देणे हा आहे. तर यामध्ये तुम्हाला कोणते लाभ मिळतात, अर्ज कसा करायचा, पात्रता काय आहे आणि या योजनेचा फायदा कोणाला होतो, अशी सगळी माहिती या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या भाषेत सांगणार आहे. तर या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तर आपल्याला या योजनेबद्दल परिपूर्ण माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, योजना का सुरू करण्यात आली, याचा उद्देश काय? पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि घर नसलेल्या कुटुंबांना पक्की घरे उपलब्ध करून देणे, महिलांना, ग्रामीण भागातील गरजू कुटुंबांना घरकुलाच्या माध्यमातून सुरक्षित निवारा देणे हा या योजनेचा उद्देश आहे. समाजातील वंचित समुदायांच्या मूलभूत गरजा पूर्ण करणे हा या योजनेचा उद्देश आहे. तर अशा लोकांसाठी ही योजना आहे. तर आपल्या धनगर बांधवांसाठी ही शासनाने नवीन योजना जाहीर केलेली आहे. याचा सर्व धनगर समाज बांधवांनी लाभ घ्यायचा आहे. तर मित्रांनो, या योजनेमध्ये पात्र लाभार्थी नेमकं कोणते आहेत? तर घरकुल नसलेले कुटुंब, ज्या कुटुंबाकडे जुने राहण्यायोग्य नसलेले घर आहे, ग्रामीण भागात राहणारे गरजू कुटुंब, आर्थिकदृष्ट्या दुर्बल अल्प उत्पन्न गट. या योजनेमध्ये महिलांना विशेष प्राधान्य आहे. महिलाही या योजनेमध्ये अर्ज करू शकतात. मित्रांनो, या योजनेअंतर्गत कुटुंबांना सरकारकडून पक्कं घर बांधण्यासाठी आर्थिक मदत केली जाते. अचूक रक्कम तुमच्या स्थानिक प्रशासनात कळते, पण अंदाजे घरकुल बांधकामासाठी ठराविक आर्थिक मदत केली जाते. तसेच शौचालय, लाईट यासाठी वेगळी रक्कम दिली जाते आणि मनरेगा अंतर्गत मजुरीचा लाभ दिला जातो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपल्या या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर योजना म्हणजेच आपल्या धनगर बांधवांसाठी जी योजना आलेली आहे, त्या योजनेसाठी कागदपत्रे कोणती लागतात? तर मित्रांनो, या योजनेचा अर्ज आपल्या ग्रामपंचायत अधिकारी यांच्याकडे आपल्याला हा अर्ज मिळेल. तर आपल्याला अर्ज मिळाल्यानंतर त्याला कागदपत्रे काय काय जोडायची, कोणती कागदपत्रे यासाठी लागतात, या व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहणार आहोत. तर मित्रांनो, अर्ज करताना ज्या व्यक्तीच्या नावावर आपल्याला घरकुल लाभ घ्यायचा आहे त्या व्यक्तीचे आधार कार्ड तसेच रेशन कार्ड मोबाईल नंबर, उत्पन्नाचा दाखला, तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला या योजनेसाठी आवश्यक आहे. तसेच आपल्याला आपल्या जातीचे सर्टिफिकेट या अर्जासोबत जोडायचे आहे. तसेच आपले eKYC केलेले बँक पासबुक झेरॉक्स आपण यासोबत द्यायचे आहे. घर नसलेले प्रमाणपत्रही यासोबत जोडायचे आहे. डोमासाईल सर्टिफिकेटही या अर्जासोबत जोडायचं आहे. तसेच आपल्या राहत्या घराचा सध्याचा जो फोटो आहे तो फोटो आपण या अर्जासोबत द्यायचा आहे. तसेच ग्रामपंचायत ठरावही या योजनेसाठी लागणार आहे. तर ही सर्व कागदपत्रे आपण या अर्जासोबत जोडून द्यायची आहेत. तर मित्रांनो, आपले अनेक बांधव असे आहेत की अर्ज करताना काही लहान चुका करतात, ज्या टाळल्या तर अर्ज पटकन मंजूर होतो. चुकीची कागदपत्रे देणे, उत्पन्न प्रमाणपत्र अपडेट न ठेवणे, ग्रामसभा बैठकांना उपस्थित न राहणे, पडताळणीच्या वेळी घरी नसणे, घर नसतानाही घर आहे असे दाखवणे, यामुळे आपला अर्ज रद्द होऊ शकतो. तर याची अर्ज भरताना व्यवस्थित काळजीपूर्वक अर्ज भरला गेला पाहिजे, याचीही आपण मित्रांनो दक्षता घ्यायची आहे. तर मित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना अंतर्गत महाराष्ट्र शासनाने जो इतर मागास बहुजन कल्याण विभाग आहे त्यामार्फत दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी हा शासन निर्णय जाहीर केलेला आहे. तर मित्रांनो, राज्यातील बहुतांशी ग्रामीण गृहनिर्माण योजनांसाठी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समिती कार्यरत आहे. तथापि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत सद्यस्थितीत जिल्हा अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समिती कार्यरत आहे. ग्रामीण गृहनिर्माण योजनांमध्ये एकसूत्रता राहण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समितीऐवजी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समिती गठीत करण्यात आलेली आहे. तर या समितीचे अध्यक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, तसेच सदस्य प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, तसेच उप अभियंता शाखा अभियंता जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा हेही सदस्य आहेत. तसेच संबंधित गटविकास अधिकारी पंचायत समिती हे या समितीचे सदस्य आहेत. तसेच सदस्य सचिव म्हणून सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण विभाग हे आहेत. तर मित्रांनो, आपल्या पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत अधिकारी यांच्याकडून या समितीकडे आपला पात्र अर्ज गेल्यानंतर आपल्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेची मंजुरी मिळते. आणि मित्रांनो, तुमच्या गावातील ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच किंवा पंचायत समिती कार्यालयात चौकशी करूनही या योजनेची म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेची संपूर्ण परिपूर्ण माहिती तुम्ही अचूक आणि अधिकृत माहिती घेऊ शकता. कारण मित्रांनो, वेगवेगळ्या जिल्ह्यांनुसार काही नियम आणि लाभही बदलू शकतात. तर मित्रांनो, या आपल्या सर्व धनगर समाज बांधवांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा. तसेच आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल, या व्हिडिओमधील आपल्याला माहिती आवडली असेल तर नक्कीच माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्व माहिती आपल्या धनगर समाज बांधवांना पाठवा आणि तुमच्या घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ही योजना खूप मोठी संधी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद. आणि कमेंटमध्ये तुमचा प्रश्न विचारा किंवा तुमच्या ज्या काही शंका आहेत त्या विचारल्या तरी चालतील. खूप खूप धन्यवाद.